गणेशराव दूरसंचार विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आई वडिलांचे एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आईवडिलांची सेवा करण्यात काहीच कसरत सोडली नव्हती. गणेशरावांच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्चही केले होते. पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाही. तेव्हा गणेशरावांचे वडील त्यांना म्हणाले होते की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील, तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप आठवण यायला लागली. गणेशरावांची बायको शांताबाई वयाच्या 65व्या वर्षीच देवाघरी निघून गेल्या आणि गणेशराव एकटे पडले. म्हणतात ना, म्हातारपणात बायकोची साथ असणं खूप गरजेचं असतं, कारण म्हातारपणात आपली काळजी आपली बायकोच घेते आणि ती जर आपल्याला आयुष्याच्या अर्ध्यावर सोडून गेली तर मग मात्र पुरुषाचं जगणं कठीण होऊन जातं. कारण त्याला प्रत्येक गोष्टीवर, जेवण खाण्यावर, कपडे धुणे ह्याच्यासाठी दुसऱ्यांवर अवलंबून राहावे लागते. आणि तसेच गणेशरावांच्या बाबतीत झालं होतं. गणेशराव कायमच आपल्या सुनांवर अवलंबून राहायचे, कारण जेवण नाश्ता त्यांच्या सुना त्यांना वेळेवर देतच नसायच्या, जसं त्यांची बायको त्यांना देत असायची. जेव्हापासून त्यांची बायको देवाघरी गेली होती तेव्हापासून गणेशरावांच्या आयुष्यात खडतर प्रवास सुरू झाला होता. गणेशराव चांगल्या ठिकाणी कामावर असल्यामुळे त्यांच्या रिटायरमेंटनंतर त्यांना चांगल्या प्रकारे पैसे मिळणार होते आणि त्या पैशांवरच त्यांच्या सुना आणि दोन्ही मुलं टपून होते. पण बाबा रिटायरमेंट झाल्यानंतर घरी राहणार होते आणि घरी राहिल्यामुळे त्यांचा चहा, नाश्ता, जेवण, त्यांचे कपडे, त्यांचं सगळं काही गोष्टी पुढे पुढे करावं लागणार होतं आणि याच गोष्टीचा ते चौघे विचार करत होते. एके दिवशी सकाळी सकाळी गणेशराव चहा घेत असताना किचनमध्ये त्यांची मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला म्हणाली, अहो, उद्या बाबा रिटायर होणार आहेत ना, मग काय ते उद्यापासून दिवसभर घरातच असणार का? मोठी सून सीता आपल्या नवऱ्याला सुहासला म्हणाली. सुहास म्हणाला, हो सीता, हा काय प्रश्न आहे तुझा? बाबा आता घरात राहणार नाहीत तर मग आणखी कुठे जाणार आहेत? ती म्हणाली, म्हणजे आता मला दिवसभर त्यांची सेवा करावी लागणार, 4 वेळा चहा पाणी, नाश्ता, जेवण. बाप रे! अहो, तुम्ही तर त्या दिवशी म्हणत होतात की आता फक्त काही दिवसच मला बाबांची सेवा करावी लागणार.
त्यानंतर नाही. मग आता तर बाबा पूर्ण दिवस डोक्यावर बसून नुसत्या ऑर्डर्स सोडतील. कधी हे द्या, कधी ते द्या, पूर्ण दिवस मी हेच काम करत राहू का? सीता रागाने म्हणाली. तेव्हा सुहास म्हणाला, एकदा बाबांचे रिटायरमेंटचे पैसे येऊ देत. अगं बाबा म्हणत होते रिटायरमेंट झाल्यानंतर ते त्यांच्या प्रॉपर्टीची सर्व वाटणी आणि त्यांना जे पैसे मिळणार आहेत ते तुम्हा दोघा भावंडांमध्ये अर्धे अर्धे वाटून देईल. मग वाटणी झाल्यानंतर आम्ही दोघे भाऊसुद्धा वेगळे वेगळे राहणार. मग तेव्हा आपण बाबांना कायमचे निलेशकडे पाठवून देऊ. फक्त एकदा प्रॉपर्टीची वाटणी होऊ देत. पण सीता, तोपर्यंत तुला बाबाची सेवा करावी लागणार. तसेही मी तर तुझ्या आधीच विचार केला आहे की मी आयुष्यभर बाबांना आपल्यासोबत ठेवणार नाही. त्यामुळे तू त्याची अजिबात काळजी करू नकोस. नवरा तिच्या मनातले बोलला त्यामुळे सीता खुश होऊन म्हणाली, हो, मी सुद्धा त्याच दिवसाची वाट पाहत आहे की कधी एकदा बाबांची प्रॉपर्टी आपल्या हातामध्ये येईल आणि कधी ते एकदा इथून निघून जातील. तशाच प्रकारे गणेशरावांची धाकटी सून माधुरी सुद्धा आपल्या नवऱ्याला निलेशला म्हणाली, बाबा उद्या रिटायर होणार म्हणून ते खूप खुश होतील, पण मी मात्र खूप दुःखी आहे. उद्यापासून बाबा दिवसभर घरात राहणार म्हणजे आमचे स्वातंत्र्य तर पूर्णपणे संपणार आणि वरून त्यांना वेळेवर चहा, नाश्ता, दोन वेळचे जेवण द्या ते वेगळेच. कमीत कमी ते जेव्हा ऑफिसला जात होते तेव्हा सकाळ सकाळी घरातून बाहेर जायचे आणि मग त्यानंतर रात्रीच त्यांचा चेहरा पाहायला मिळायचा. पण आता अख्खा दिवस त्यांचा चेहरा पाहावा लागणार. शी बाई. अहो तुम्ही असे घुम्यासारखे माझ्याकडे का बघत आहात? काहीतरी बोला, मी तुमच्याशी बोलते. निलेश, यातून काहीतरी मार्ग काढा जेणेकरून मला त्यांची सेवा करावी लागणार नाही. असेही उद्यापासून दिवसभर बाबांचा चेहरा पाहण्यात मला काही इंटरेस्ट नाही. निलेश म्हणाला, माधुरी, हे विसरू नकोस, जर तू बाबांची सेवा केलीस तर आपल्याला मेवा मिळणार आहे. अगं तू विसरलीस का, बाबांच्या रिटायरमेंटचे पैसे येणार आहेत आणि बाबा त्या पैशांची सुद्धा काहीच बोलत नव्हते आणि त्यामुळे दोघी सुना सासऱ्याची सेवा करण्यास टाळाटाळ करू लागल्या. नेहमीप्रमाणे आज सुद्धा गणेशराव सकाळी लवकर उठले आणि पेपर घेऊन वाचत बसले. काही वेळाने किचनकडे पाहत म्हणाले, माधुरी बेटा, जरा माझा नाश्ता घेऊन ये. नाश्त्यानंतर मला माझी औषधेसुद्धा घ्यायची आहेत. तेव्हा माधुरी म्हणाली, बाबा यांना ऑफिसला जायला उशीर होत आहे, त्यामुळे आता तर मी यांच्यासाठी टिफिन बनवत आहे. तुम्ही मोठ्या जाऊबाईला सांगा तुम्हाला नाश्ता द्यायला. असे बोलून माधुरी स्वयंपाक खोलीत निघून गेली. मग गणेशरावांनी आपल्या मोठ्या सुनेला सीताला आवाज दिला. पण अनेकदा आवाज दिल्यावर सीता आली आणि म्हणाली, काय झाले बाबा, तुम्ही का कोकलत आहात माझ्या नावाने? तिचे सासरे म्हणाले, अगं बाळा, मला औषध घ्यायचे आहे, पण अजूनही तुम्ही दोघींनी देखील मला नाश्ता दिला नाही म्हणून बोलावत होतो.
सीता म्हणाली, अहो बाबा, मला वाटलं की माधुरीने तुम्हाला नाश्ता दिला असेल, पण सॉरी, आता मी ह्यांच्यासोबत बाहेर निघाली आहे. तुम्ही असे करा, आज माधुरीलाच नाश्ता बनवायला सांगा. सासरे काही बोलणार तेवढ्यात सीता निघून गेली. थोडक्यात काय तर दोन्ही सुनांनी एकमेकींवर टोलवाटोलवी केली. त्यामुळे गणेशरावांना आज सकाळचा नाश्ताच मिळाला नाही आणि त्यांनी शेवटी बाहेर जाऊन नाश्ता केला, कारण त्यांना औषधे घ्यायची होती. दुसऱ्या दिवशी माधुरी आपल्या मोठ्या जावेला सीताला म्हणाली, वहिनी, मला तर या म्हाताऱ्याची सेवा करायला अजिबात आवड नाही आणि मी यांची सेवा यापुढेही करणार नाही. अहो, हा म्हातारा नुसता आपल्याला राबवून घेतोय, आपल्यासमोर त्याचे रिटायरमेंटच्या पैशांचे नावसुद्धा काढत नाही. तेव्हा सीता म्हणाली, बरोबर बोलतेस तू, म्हणूनच आता यापुढे म्हाताऱ्याचे एकही काम ऐकायचे नाही. बसू देत तसंच उपाशी, तेव्हाच त्याला अक्कल येईल. आणि तेव्हापासून दोन्ही सुनांनी ठरवले की आता जेव्हा केव्हा गणेशराव काही काम सांगतील तेव्हा मोठी सून म्हणेल की धाकटीला सांगा आणि धाकटी म्हणेल की मोठीला सांगा. अशा प्रकारे बापूरावांना दोन्ही सुनांकडून ना जेवण मिळेल ना नाश्ता आणि वैतागून शेवटी त्यांना स्वतःचे काम स्वतःच करावे लागेल. असेच एके दिवशी गणेशरावांना खूप खोकला येत होता. त्यामुळे त्यांनी दोन्ही सुनांना गरम पाणी द्या म्हणून आवाज दिला. तेव्हा दोन्ही सुना एकत्र येऊन म्हणाल्या, स्वतः किचनमध्ये जाऊन पाणी घ्यायला वेळ लागतो का? हे बघा बाबा, आजपासून तुम्ही स्वतःचे कामं स्वतःच करायचे, सारखे सारखे आम्हाला बोलवायचे नाही आणि तसेही आम्हाला घरामध्ये इतर बरीच कामे करायची असतात. तुमचे काय, तुम्ही तर रिटायर झालात, पण आम्ही नाही. गणेशरावांना आपल्या सुनांशी बदललेले वागणे समजत नव्हते. ते आपली पत्नी शांताच्या फोटोकडे पाहून रडायला लागले आणि म्हणाले, बघतेस ना शांता, तू गेलीस आणि माझी काय अवस्था झाली आहे. आज जर तू जिवंत असतीस तर आपण दोघांनी एकमेकांशी सुखदुःख वाटून घेतली असती. का गेलीस तू मला सोडून? असे बोलत असताना त्यांचे डोळे पाण्याने भरले आणि त्यांना त्यांचे मागचे दिवस आठवायला लागले. गणेशराव आणि शांताबाई यांना दोन मुले सुहास आणि निलेश आणि एक मुलगी अंजली होती. गणेशराव दूरसंचार विभागात क्लर्क म्हणून काम करत होते. ते आपल्या आई-वडिलांचे एकुलता एक मुलगा असल्यामुळे घराची सर्व जबाबदारी त्यांच्यावरच होती. त्यांनी आपल्या आई-वडिलांची सेवा करण्यात काहीच कसर सोडली नव्हती. गणेशरावाच्या आईची एक किडनी खराब झाली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी पैशाची पर्वा न करता आपल्या आईचे सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये उपचार केले होते. त्यावेळेस त्यांनी आईच्या उपचारासाठी लाखो रुपये खर्च केले होते, पण खूप प्रयत्न करूनही ते आपल्या आईला वाचवू शकले नाहीत. तेव्हा गणेशरावांचे वडील त्यांना म्हणाले होते की, बाळा, तू आणि सुनबाईने आम्हा म्हातारा म्हातारीची खूप सेवा केली आहे. तू पाहशील, तुझी मुले आणि त्यांच्या बायकासुद्धा तुम्हा दोघांची खूप सेवा करतील. पण आज त्यांच्या सुना त्यांना जी काही वागणूक देत होत्या ते पाहून त्यांना आपल्या पत्नीची शांताबाईची खूप आठवण यायला लागली. ते विचार करत होते, मुलाचे लग्न झाल्यावर त्यांना त्यांची आईवडील नकोशी वाटतात का? दोन्ही मुलांचे लग्न झाल्यानंतर शांताबाई नेहमी आपल्या पतीला म्हणायच्या, मुलांचे लग्न झाल्यापासून मुले आणि सुनांमध्ये खूप बदल झाला आहे. ते सर्वजण त्यांना आपल्याबद्दल काळजी आणि प्रेम आहे असं फक्त दिखावा करत आहेत, पण खरे सांगायचे तर त्यांच्या मनामध्ये फक्त लोभ आहे. तेव्हा गणेशराव यांना आपल्या पत्नीचे बोलणे चुकीचे वाटायचे. ते म्हणायचे, अगं शांता, माहीत नाही पण तुम्हा बायकांना मुलाचे लग्न झाल्यानंतर मुलगा सुनेचा झाला आणि तो आपला राहिलेला नाही असे का वाटते? अगं आपल्या सुना लक्ष्मीच्या पावलांनी आपल्या घरी आल्या आहेत आणि तू चक्क तुझ्या घरामध्ये आलेल्या लक्ष्मीवर संशय घेत आहे. पण आज मला समजले आहे, माझी बायको नेहमी खरेच बोलत होती, पण तेव्हा मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करत होतो. बहुतेक शांताला कळून चुकले होते की म्हातारपणात तिची कोणीही सेवा करणार नाही, त्यामुळेच तर ती लवकर वर गेली. शांता, मीही तुझ्यासोबत वर आलो असतो तर खूप चांगले झाले असते. असे बोलत असताना ते आपल्या पत्नीच्या फोटोकडे पाहून रडायला लागले. तेव्हा अचानक त्यांच्या मोबाईलची रिंग वाजली. त्यांच्या मुलीचा अंजलीचा फोन आला होता. अंजली म्हणाली, बाबा कसे आहात तुम्ही? गणेशराव आपल्या मुलीचा आवाज ऐकून खूप खुश झाले. त्यांना आपल्या मुलीला कोणतेही टेन्शन द्यायचे नव्हते, त्यामुळे ते म्हणाले, मी ठीक आहे बाळा. तरीही अंजली आपल्या बाबांच्या आवाजावरून म्हणाली, बाबा पण तुमच्या आवाजावरून तर मला असे वाटते की तुमची तब्येत काहीशी ठीक नाही. तेव्हा बाबा म्हणाले, नाही बाळा, आता वय झाले, त्यामुळे तब्येतीची चढ उतार चालायचीच. अगं बेटा, मला जरा खोकल्याचा त्रास होतोय, बाकी काही नाही. ठणठणीत आहे तुझा बाबा, तू अजिबात काळजी करू नकोस. अंजली म्हणाली, मग सुहासदादाला घेऊन चांगला डॉक्टरकडे जा, सतत खोकला येणे देखील चांगले नाही. अंजली दुसऱ्या शहरामध्ये राहत होती, जे साधारण 5 तासांच्या अंतरावर होते. ती म्हणाली, बाबा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा होत आहे, पण माझ्या मुलांच्या परीक्षासुद्धा जवळ येत आहे, त्यामुळे आता तर मी येऊ शकणार नाही. पण तुम्ही डॉक्टरकडे जा आणि तुमची औषधे वेळेवर घेत जा आणि स्वतःची काळजी घ्या. गणेशराव म्हणाले, हो बाळा, तू माझी अजिबात काळजी करू नकोस. असे बोलत असताना त्यांना खोकल्याची जोरात उघड आली.
तेवढ्यात त्यांची मोठी सून सीता म्हणाली, हे काय बाबा, अहो किती खोकलत आहात तुम्ही? खोकलताना तोंडावर हात ठेवून खोकलत जा. येथे घरामध्ये आमची लहान मुले आहेत. तुमच्यामुळे आम्हाला किंवा आमच्या मुलांना सुद्धा खोकला झाला तर काय करायचे? तुमचे सर्व आयुष्य जगून झाले आहे, पण आम्हाला अजून खूप जगायचे आहे. अहो तुम्हाला घरात बसून फक्त आरामच तर करायचा आहे, पण आम्हा सर्वांना तर दिवसभर घरातील कामे करावी लागतात. मुलांची शाळा, त्यांचा अभ्यास आणि स्वयंपाकघर सुद्धा सांभाळावे लागते. यानंतर यापुढे कधीही खोकला यांना तोंडावर हात ठेवत जा. त्यानंतर धाकटी सून तरी कशी बरं बोलायला मागे राहणार होती. ती म्हणाली, बाबा मी तर म्हणते तुम्ही तुमच्या खोलीबाहेर जास्त येत जाऊ नका. गणेशराव बिचारे स्वतःसाठी फक्त पाणी गरम घ्यायला आले होते, जे त्यांनी आपल्या सुनांना मागितले होते. पण तेव्हा त्या दोघी म्हणाले की स्वतः येऊन घ्या आणि आता ते स्वतः गरम पाणी घेण्यासाठी आले तर बरेच काही ऐकवत होत्या. दुसऱ्या दिवशी रविवार होता. मुलांनी आणि सुनांनी बाहेर फिरायला जाण्याचा प्लान बनवला. घरातील वॉशिंग मशीन खराब झाली होती, त्यामुळे गणेशरावांची 4 दिवसांची कपडे धुवायची तशीच पडली होती. त्यांना ठाऊक होते की त्यांच्या सुना त्यांना प्यायला पाणी देत नाही तर त्यांचे कपडे मशीनला लावत नाहीत. खूप दूरची गोष्ट आहे. त्यामुळे गणेशराव स्वतः कपडे धुवायला बसले. जेव्हा दोन्ही मुलांनी आपल्या वहिनींना कपडे धुताना पाहिले, निलेश म्हणाला, बाबा आम्ही देखील भावांनी तुम्हाला याआधी अनेकदा प्रॉपर्टीची वाटणी आणि पैशाची वाटणी करायला सांगितले होते, पण तुम्ही केली नाहीत. मग आता त्याचा परिणाम पाहताय ना? तुमच्या दोन सुनांपैकी एकही जण तुमची सेवा करायला तयार नाही. अहो बाबा, जास्त नाही पण थोडे पैसे जरी दिले असते तर त्या दोघींनी तुम्हाला गादीवरून उतरू दिले नसते. आम्ही सर्वांनी तुमची सेवा केली असती. दुसरा मुलगा संजय म्हणाला, हा बाबा, तुम्ही जर म्हणाला होतात की तुमच्या रिटायरमेंटनंतर तुमची सगळी प्रॉपर्टी आणि पैशांची वाटणी कराल. आता 2 महिने झाले तुम्हाला रिटायर होऊन आणि तुम्ही अजूनही आम्हाला काहीही का दिले नाही? गणेशरावांना आपल्या मुलांची आणि सुनांचा हेतू समजला. म्हणूनच तर त्यांनी अजूनही कोणाला काहीही दिले नव्हते. जेव्हा त्यांच्या लक्षात आले होते की मुले आणि सुनाची नजर फक्त त्यांच्या प्रॉपर्टीवर आणि पैशावर आहे, तेव्हापासून ते सावध झाले होते. त्यांच्या मनात सतत हाच विचार यायचा की अजून त्यांच्या हातामध्ये प्रॉपर्टी आली नाही तर त्यांनी माझी ही अवस्था केली आहे. उद्या जर या लोकांना मी माझे सर्व काही देऊन बसलो तर कोणास ठाऊक हे लोक माझे काय हाल करतील. आजही हाच विचार करत करत ते बिचारे आपले कपडे धुवत होते. तेवढ्यात त्यांची मुलगी अंजली आपल्या माहेरी येऊन पोहोचली. दरवाजा उघडा होता, त्यामुळे ती सरळ घरात आली. जेव्हा तिने तिच्या बाबांना बाथरूममध्ये कपडे धुताना पाहिले.
तेव्हा तिला खूप धक्का बसला. ती म्हणाली, बाबा, तुम्हाला दोन दोन सुना असताना तुम्ही कपडे का धुवत आहात? चला उठा आणि पटकन बाहेर या. असे म्हणत तिने तिच्या बाबांना हाताला धरून उठवले. गणेशराव खोकलत खोकलत बाहेर आले. अंजली म्हणाली, दादा, वहिनी, कुठे आहात तुम्ही सर्वजण? अंजलीचा आवाज ऐकून दोन्ही भाऊ आणि भावजया जे आपल्या खोलीमध्ये फिरायला जाण्याची तयारी करत होते ते सर्वजण बाहेर आले. तेव्हा सीता म्हणाली, अरे ताई, तुम्ही अचानक इथे कशा? सांगून आल्या असतात तर. अंजली म्हणाली, वहिनी, जर सांगून आले असते तर तुम्हा लोकांचा खरेपणा मला ठाऊक झाला असता आणि माझ्या बाबांना असे कपडे धुवत असताना कसे पाहू शकते? ती मोठ्या भावाला म्हणाली, दादा, आज तुम्हा दोघांना माझा भाऊ म्हणायला सुद्धा मला लाज वाटते. अरे या दोघी तर बाहेरून आल्या आहेत, पण तुम्हा दोघांना भावांबद्दल जराही प्रेम वाटत नाही बाबांबद्दल. तुम्ही लोक बाबांना असे बाथरूममध्ये कपडे कसे काय धुवू देत होतात? आज तुम्ही सर्वजण माझ्या नजरेमध्ये पडलात. हे बघा, मी तुम्हा दोघांविरुद्ध वृद्ध वडिलांना त्रास दिला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करू शकते. अंजली असे बोलताच दोघे भाऊ आणि भावजया खाली मान घालून उभे होते, ज्यांनी आपल्या वडिलांना रिटायरमेंट नंतर सुख देण्याऐवजी दुःख दिले होते. अंजली म्हणाली, बाबा, तुम्ही माझ्यासोबत चला. आजपासून तुम्ही माझ्यासोबत माझ्या घरी राहणार आहात. हे तर चांगले झाले. त्या दिवशी तुमच्याशी फोनवर बोलत असताना त्यावेळी मी फोन बंद केला नव्हता आणि मला या दोघी तुम्हाला जे काही बोलत होते ते मी ऐकले आणि तेव्हा मला समजले की माझ्या बाबांना इथे किती माणसांना मान सन्मान मिळत आहे आणि म्हणूनच मी हे पाहायला आले होते की माझे बाबा रिटायरमेंट झाल्यावर कसे आयुष्य जगत आहे. तिने पर्समधून 500च्या दोन नोटा काढल्या आणि दोघा भावांच्या हातात पैसे देत म्हणाली, जमले तर ह्या पैशांच्या बांगड्या भरा. एवढे बोलून अंजली वडिलांना सोबत घेऊन आपल्या घरी निघून गेली. थोड्या दिवसानंतर संजय आणि निलेश हा विचार करून घाबरत होते की बाबा त्यांचे सर्व पैसे त्यांच्या मुलीला तर देणार नाहीत ना? आणि शेवटी त्यांना जी भीती होती तसेच झाले. घर खाली करण्याचे पेपर्स घेऊन कोर्टाचा एक माणूस जेव्हा त्यांच्या घरी आला तेव्हा त्या सर्वांच्या चेहऱ्यावर 12 वाजले होते. ते चौघेही आपल्या वडिलांची माफी मागण्यासाठी बहिणीच्या घरी गेले, पण गणेशराव त्यास म्हणाले, नालायकांनो, मी तुमचा बाप आहे. मला तुमचे चेहरे बरोबर वाचता येतात. तुम्ही दोघे आपले वडील बहिणीकडे जाऊन राहिले आहेत याचे तुम्हाला वाईट वाटले नाही, तर इथेच जर मुलीकडे राहून तिला सर्व संपत्ती देणार तर नाही याची तुम्हाला भीती वाटत आहे. तुम्ही तर माझ्या प्रॉपर्टी आणि पैशांच्या लोभीपणामुळे माझी माफी मागत आहात, पण अंजली सोबत राहून मला माझ्या वडिलांची एक वाक्य आठवले. ते म्हणायचे की गणेश, तू माझी खूप सेवा केलीस, अशीच सेवा तुझी तुझी मुले आणि सुनासुद्धा करतील. आणि हे वाक्य 16 आणे सत्य आहे, कारण तुम्ही मुले नाही तर माझी मुलगी माझी दिवस रात्र सेवा करत आहे. आणि म्हणूनच मी आज हे जाहीर करतो की मी माझे सर्व काही माझ्या मुलीच्या नावे करणार आहे. अरे मूर्खांनो, त्या दिवशी ऑफिसमध्ये माझ्या रिटायरमेंटच्या कार्यक्रमात तुमची नजर फक्त माझ्या पैशांच्या बॅगवर होती, पण खरे सांगायचे तर त्यात पैसे नव्हते. तुम्हाला एवढीही अक्कल नाही की रिटायरमेंटचे पैसे कोणी बॅगमध्ये देतात का? पैशाची बॅग माझ्याकडे द्या, मी सांभाळतो असे तुम्ही दोघेही म्हणत होतात. तेव्हा मला तुमची परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झालात. हे बघा, मला परीक्षा घ्यायची होती आणि तुम्ही त्या परीक्षेत नापास झाला आहात. यापुढे माझी मुलगी तिच्या मर्जीने काय करेल ते करेल. तुम्ही दोन मुले फक्त नावाला आहात, ज्यांना वडील नको पण त्यांची प्रॉपर्टी हवी आहे. पण आजपासून माझी अंजली माझी मुलगी आणि माझा मुलगाही असेल, कारण ती मला सांभाळण्याची कर्तव्य मुलगीच निभावत आहे. हे ऐकून दोन्ही मुलांनी गणेशरावांची पाय धरले. पण त्यावेळेस गणेशराव आपल्या मुलांना म्हणाले, आता तुम्ही माफी मागत आहात, पण जेव्हा मला तुमची गरज होती त्यावेळेस तुम्ही मात्र मला प्रत्येक गोष्टीत त्रास दिला आहे. तुमच्या बायकांनी आणि प्रत्यक्षात तुम्ही सुद्धा जेव्हा तुम्ही लहान होतात त्यावेळेस तुझ्या आईने आणि आम्ही तुमच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक लाड तुमची पुरवले. तुमच्या शिक्षणासाठी, तुमच्या आवडीनिवडी, कपडे आणि प्रत्येक सणासुदीला तुमच्या आवडीचे जेवण, सगळ्या गोष्टी केल्या. पण जेव्हा माझ्यावर वेळ आली त्यावेळेस मात्र तुम्हाला फक्त माझ्या रिटायरमेंटचे पैसे तुम्हाला दिसते होते. अरे मुलांनो आणि सुनांनो, तुम्हाला हे का कळत नाहीये का तुम्हालाही पण भोगावे लागणार आहे आणि त्यावेळेस मात्र तुमची मुलं तुमच्याशी तशीच वागतील हे तुम्ही लक्षात ठेवा. तुमच्या आईचा मृत्यूनंतर मी पूर्णपणे एकटा पडलो होतो, पण तुम्हाला त्यावेळेस माझी कधीही काळजी वाटली नाही. प्रत्येक गोष्ट मला तुमच्याकडे मागायला लागायची आणि त्यावेळेस तुम्ही रागराग करून त्या गोष्टी पूर्ण करायच्यात. पण तुम्ही लहान असताना आम्ही कधीही तुमच्याशी असं वागलो नाही, मग तुम्ही असे का वागता आई वडिलांशी? तुमच्या म्हातारपणात तुमची मुले तुमच्याशी त्याच पद्धतीने वागली तर तुम्हाला कसं वाटेल याची जरा जाणीव ठेवा. कारण आपण जसं वागतो, बोलतो, आपण जसं कर्म करतो तसंच आपल्याला त्याचं फळ मिळतं. असं जर तुम्ही माझ्याशी चुकीचं वागत असाल तर तुमची मुलंही तुमच्याशी नक्कीच चुकीचं वागतील, हे तुम्ही लक्षात ठेवा. गणेशरावांचे हे बोलणं ऐकून मुलांना खूपच वाईट वाटलं आणि त्यांनी गणेशरावांची पुन्हा एकदा माफी मागितली आणि म्हणाले, बाबा, आमच्याकडून फार मोठी चूक झाली होती, आम्ही लालची झालो होतो, पण यापुढे आम्ही तुमच्याशी असं कधीही वागणार नाही. जशी तुम्ही आमची काळजी घेतली होती तशीच आम्ही सुद्धा तुमची म्हातारपणात काळजी घेऊ. गणेशरावांच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी गणेशरावांची माफी मागितली आणि गणेशरावांनी मग मोठ्या मनाने त्यांना माफ केलं.
तर मग मित्रमैत्रिणींनो, गणेशरावांनी जी त्यांना शिकवण दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कथा चांगली वाटली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.